25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
kavathemahankal Shiv Sena तालुकाध्यक्षपदी vaibhavkulkarni यांची निवड. kavathemahankal तालुका शिवसेना अध्यक्षपदी vaibhavkulkarni यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीचे पत्र शिवसेनेचे मुख्य संघटक तथा खानापूर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी vaibhavkulkarni म्हणाले, kavathemahankal तालुक्यात शिवसेना वाढविण्यासाठी प्रयत्न करणार असून Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshiende यांच्या कामाची पद्धत तसेच जनतेविषयी असलेली त्यांची आपुलकी, शिवसेना एक पक्ष नसून एक कुटुंब आहे, त्या माध्यमातून तालुक्याचा विकास करणे हे माझे ध्येय असणार आहे. माझ्या पदाचा मी जनतेच्या विकास कामांसाठी वापर करेन, असे आश्वासन vaibhavkulkarni यांनी दिलेले आहे. यावेळी sangli जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते, नगरसेवक अमोल बाबर, युवा जिल्हा प्रमुख रोहन जाधव, वाहतूक सेनेचे सागर शेजाळ, संतोष भोसले, ज्ञानेश्वर सुतार, अजित पाटील, सुहास जाधव, सूर्यकांत पाटील, शामराव पाटील, अजय मोरे, एकनाथ पवार, अनिल आकळे, अमोल देसाई, दादा कुंभार, सुयश साळुंके, निषाद कुलकर्णी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.